नमस्कार मित्रांनो, आज हुंकार आंदोलनाचा बेचाळीस बेचाळीसावा दिवस आहे. कालच्या कालपर्यंत एकेचाळीस दिवसामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून काय प्रयत्न केले हे संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रातील संपूर्ण शिक्षकांना माहिती आहे. परंतु साधारणतः पस्तीस दिवसापूर्वी शिक्षक समन्वय संघाच्या आपल्या पाठपुराव्याच्या माध्यमातून जो काही आपल्या फाईलचा प्रवास माननीय वित्तमंत्री अजितदादा यांच्यापर्यंत पोहोचलेला होता तो त्यांच्यापर्यंतच आहे. गेल्या आठवडाभरात माननीय वित्तमंत्री यांची काही फाईलवर अद्यापर्यंत तरी स्वाक्षरी झालेली नाही. काल निरोप होता, काल स्वाक्षरी होईल, परंतु ती सुद्धा सायंकाळपर्यंत झालेली नव्हती. सकाळपासून काही मेसेज मी पाहतोय, काही फोन येत आहेत, सर उद्या कॅबिनेट आहे का, कॅबिनेट असेल तर आम्ही येतोय. राग मानू नका मित्रांनो, पण मला असं त्यांनाही सांगायचंय, तुम्ही जर फक्त कॅबिनेटच्या दिवशी जर येत असाल तर बहुतेक आपली कॅबिनेटमध्येच उपस्थिती आवश्यक आहे का, असा मला प्रश्न त्यांना विचारायचा आहे. पहिलं टार्गेट आहे वित्तमंत्र्याची स्वाक्षरी होणं. की आवाज येतो का? स्वाक्षरी होणं. आता उद्या कॅबिनेट आहे का नाही हे मला माहित नाहीये, अद्यापर्यंत काय ते समोर आलेलं नाहीये. परंतु जर यदा कदाचित जर उद्या कॅबिनेट असेल तर त्याची बाबतची सायंकाळपर्यंत विषय सूची निश्चितपणाने येईल. या विषय सूचीमध्ये आपला विषय येणं खूप गरजेचं आहे. का तर आज जर विषय सूची आला सूची आली तर नक्कीच उद्याच्या कॅबिनेटमध्ये आपला विषय होईल याची आपल्याला पूर्ण खात्री वाटते. आज विषय सूची का आवश्यक आहे? आज जर विषय सूची आली त्याच्यामध्ये जर आपला समावेश असला तर अशी खात्री येईल की आपण व्हेंटिलेटरवरून थेट सामान्य वॉर्डमध्ये, जनरल वॉर्डमध्ये आलेलो आहोत, असं म्हणायला काही वादळ ठरणार नाही. पण एका गोष्टीचा खेद वाटतोय, कालच्या कॅबिनेटच्या वेळेला जितकी संख्या या ठिकाणी मैदानामध्ये होती तीच मैदानातील संख्या कंटिन्यूपणे आजपर्यंत जर या मैदानामध्ये उपलब्ध असती तर निश्चितच सोमवारी जरी कालच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आपला निर्णय झाला नसला तरी मंगळवारची गर्दी, बुधवारची गर्दी, आज गुरुवारची गर्दी, ही सोमवारची जर अशी कंटिन्यू राहिली असती तर कदाचित आजपर्यंत वित्तमंत्र्याची स्वाक्षरी झाली असती. कशी झाली असती? ही आपल्या संख्येच्या जोरावर ही सर्व गोष्टी घडू शकल्या असत्या. पण दुर्दैव आहे, आपले काही सहकारी फक्त कॅबिनेटच्या दिवशी येत आहेत. असो काय हरकत नाही. माझी विनंती आहे या लाईव्हच्या माध्यमातून, उद्या कॅबिनेट असेल किंवा नसेल, असेल त्याच्यामध्ये जर हा विषय आला तर खूपच चांगली गोष्ट आहे. संध्याकाळी आपण वन डे रिटर्न मध्ये गावाकडे जाऊ शकता. पण यदा कदाचित जर उद्या सरकारच्या माध्यमातून काहीतरी धोका झाला तर मग पुढे काय करायचं? माझं आव्हान आहे, तुम्ही येताना या, पण रिटर्न तिकीट बुक करू नका, तत्काळ लगेच बुक करू नका. का
महाराष्ट्र कोतवाल संघटनेच्या वतीने आज आपण आझाद मैदानामध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध
आज स्वाक्षरी होती का नाही माहित नाहीये वित्तमंत्र्याची, उद्याही होती का नाही आणि ती कॅबिनेटला येईल का नाही हे मला माहित नाही. जर कॅबिनेट होत असेल तर बरं का, अजून कॅबिनेट होते का नाही याचं कन्फर्म नाहीये. म्हणून
मागणी आपल्या
ही प्रोसेस पूर्ण करून घेण्यासाठी आपल्याकडे एकच पर्याय उपलब्ध आहे, ती म्हणजे आझाद मैदानावरची संख्या.
दोन नंबर सेवक
याच्यासाठी जास्त वेळ लागणार नाहीये.
आंदोलनामध्ये
याच्यासाठी फक्त पुढील कॅबिनेटच्या दिवसापर्यंत
महाराष्ट्र राज्यातील कोतवाल
आपण संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक बंधू भगिनींनी या ठिकाणी मैदानावरतीच वेळ द्यायचा आहे. हा जर तुम्ही वेळ दिला तर नक्कीच वित्तमंत्री स्वाक्षरी करेल आणि पुढच्या कॅबिनेट बैठकीच्या अगोदर जी येणारी विषय सूची असेल या तुमच्या संख्येच्या बळावर या विषय सूचीमध्ये सुद्धा तो विषय आलेला असेल आणि नक्कीच तो कॅबिनेटला सुद्धा येऊन मंजूर झालेला असेल. म्हणजे आपल्या यशाचे शिल्पकार आपणच ठरू हे मात्र निश्चित आहे.
मुंबईमध्ये
मित्रांनो, शेवटी एकच सांगतो, समाज माध्यमावरती आलेल्या कोणत्याही
पीएम मंत्रिमंडळाचे जो अंमलबजावणी विषय होता मंत्रिमंडळाचं नाही
सर्वच गोष्टी बरोबर असतात असं नाही.
उद्या आपल्या निश्चित
इतक्या दुरून लोक येत आहेत.
चर्चा
जर तुम्ही वन डे रिटर्न साठी येत असाल,
काय झालं आपण इकडे तिकडे फिरतो.
कदाचित तुम्ही इतके भाग्यवान सुद्धा असू शकता की एका दिवसात निर्णय तो होऊ शकतो, परंतु आपल्यासोबत आतापर्यंत कोणत्या मंत्र्यांनी, कोणत्या राजकीय व्यक्तींनी, कोणत्या मोठे मोठे पाठपुरावा करणाऱ्या नेत्यांनी काय काय शब्द प्रयोग केले की आज होणार आहे, उद्या होणार आहे, परवा होणार आहे, गेली आपण अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून असं ऐकतोय.
चर्चा असेल तर होणार नाही,
पण हा धोका आपल्यासोबत आता होऊ नये म्हणून जागरूक राहणे गरजेचं आहे. कारण आचारसंहिता नुकतीच बोटावर मोजण्या इतकी दिवसावरती आलेली आहे.
जाणार नाही.
जर ही आताची चार पाच दिवसातली आपण संधी वाया घालवली तर भविष्यात आपल्याला पश्चाताप करण्याशिवाय पर्याय नाही, हे मात्र तितकंच वास्तव आहे.
उद्या आपल्याला निश्चित नियोजन चालू आहे.
म्हणून जसं मी थोड्या वेळापूर्वी म्हटलं की आपल्या यशाचे शिल्पकार आपण आहे, तसेच जर दुर्दैवाने जर अपयशाकडे हा मार्ग गेला तर त्या अपयशाचे भागीदार सुद्धा आपण सगळेच आहोत, ही मात्र गोष्ट लक्षात घ्या. म्हणून माझं विनम्र आव्हान आहे, आपण येताना केवळ उद्याच कॅबिनेट आहे की होईल न होईल या अपेक्षेवर न राहता त्याच्या पुढे एक चार दिवसाची आपण पूर्ण परिपूर्ण पद्धतीने तयारी करून यावी.
या पावसाच्या तुमच्या हाताला
आतापर्यंत बेचाळीस दिवस शिक्षक समन्वय संघाने जे काही शांततेत शासनाला सहकार्य म्हणून आंदोलन सहकार्य म्हणून आपण आंदोलन आंदोलनाला सहकार्य म्हणून आपण केले सहकार्य केलेलं आहे.
आणि सर्वांची आपल्याला विशेष आपल्याला हा महिना सोडायचा नाही.
जर उद्यापर्यंत जर आपल्या फाईल पूर्ण होत नसेल, शासनही याच्यावरती योग्य प्रतिसाद देत नसेल, तर आंदोलनाच्या बाबतीतील भविष्यातील दिशा आपल्याला नक्कीच बदलावी लागेल आणि त्यासाठी शिक्षक समन्वय संघ ती दिशा बदलायला मागे पुढे सुद्धा पाहणार नाही.
इथून आपण संध्याकाळी जाणार
एवढंच मी या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
आपल्याला
निश्चितच मित्रांनो, कॅबिनेट निर्णय करून घेणं आणि त्याचा शासन निर्णय निघणं तोपर्यंत शिक्षक समन्वय संघ आपल्या प्रश्नासोबत, आपल्या त्याच्या उत्तरासोबत ते होईपर्यंत कटिबद्ध आहे, हेच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आतुरता आहे आपल्या महाराष्ट्रातील सर्व बंधू भगिनीची या ठिकाणी मैदानावर येण्याची आणि निर्णय होईपर्यंत थांबण्याची. धन्यवाद.
त्यामुळे आज त्यांचा भरपूर आहे.